Gharkul yojana, घरकुल योजनेसाठी नवीन आता वाढीव तारीख आलेली आहे आणि त्याचं हे पत्र Ministry of Rural Development, Department of Rural Development ऑफिसकडून घरकुल आवास योजना यासाठी आलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की 15 मे पर्यंत याची लास्ट तारीख होती घरकुलाची. आता ती वाढून 8 जे स्टेट आहे, 8 जे राज्य आहे त्या राज्यासाठी घरकुलाची नोंद वाढून आलेली आहे. त्यांच्यासाठी आता 31 मे पर्यंत ते अर्ज करू शकतात. कोणकोणते राज्य आहेत ते आपण इथं बघू शकतात. आसाम, महाराष्ट्र, नागालँड, गोवा, उडीसा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि तेलंगणा. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य सुद्धा आहेत. म्हणजे रुरल एरियामध्ये ज्यांचं घरकुलामध्ये नाव नोंदणी झालेली नव्हती, आपल्याला माहिती आहे. याची मराठी तुम्हाला ट्रान्सलेट सुद्धा आपण दाखवत आहोत, तुम्ही इथं बघू शकता. मराठीमध्ये आपण ट्रान्सलेट करून दाखवलेले तुम्हाला. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण भागातील जे घरकुल आहेत ते राहिलेले होते, त्यांच्यासाठी 15 मे पर्यंत मुदतवाढ करून सुद्धा घरकुलामध्ये त्याची मुदतवाढ वाढून पहिली मुदतवाढ 30 जून पर्यंत होती, 30 जून पर्यंत होती आणि ती मुदतवाढ करून परत 15 मे पर्यंत आलेली होती. तरीही 15 मे पर्यंत हे जे 8 स्टेट आहे त्या 8 स्टेटमध्ये अजून सुद्धा घरकुलामध्ये नाव नोंदणी करायची राहिलेली आहे. त्यामुळं आवास प्लस 2024 अंतर्गत या ऍपद्वारे तुम्ही अजूनही 31 मे पर्यंत अर्ज करू शकतात. अर्जामध्ये जर तुम्हाला अर्ज करताना काही जर त्रुटी येत असेल, काही माहिती भरताना जर काही अडचणी येत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, तुमची अडचण सांगा. नक्की आपण तुमचा आधार व्हेरीफाईड होत नसेल किंवा तुमचं जे तुमच्याकडं जॉब कार्ड नसेल तर जॉब कार्ड कसं काढायचं ते सुद्धा आपण त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला अजून काही अडचणी असेल तर तुम्ही बिनधास्त सांगा, तुमची अडचणी दूर होईल. आणि तुम्हाला माहित आहे की या वर्षी 2025 मध्ये घरकुलासाठी 2,10,000 पर्यंत निधी शासनाने दिलेला आहे. तर त्यासाठी तुम्हाला दोन प्रकारे तुम्ही सेल्फ सर्वे करू शकतात आणि दुसरं तुमच्या ग्रामपंचायत मध्ये असलेले जे ग्रामसेवक अधिकारी आहेत त्यांच्या मार्फत त्यांच्या आयडी वरून तुम्ही घरकुल नोंदणी करू शकतात. जर तुम्ही ग्रामसेवकाच्या आयडी वरून जर घरकुल नोंदणी केली तर तुमचा तिथं पाहणी करण्यासाठी कोणी येणार नाही. तुमची जर तुम्ही सेल्फ सर्वे केला तर सेल्फ सर्वे केल्यानंतर ते सगळं उजूक ग्रामसेवकाकडे जाईल आणि ग्रामसेवक त्याची पाहणी करेल.
तुम्ही स्वतः जर ग्रामसेवक करत नसाल तर तुम्ही स्वतःही सेल्फ सर्वे करून तुम्ही तुमचा घरकुल आवास योजनेमध्ये अंतर्गत तुमचा नाव नोंदणी करू शकतात. बघा, त्याची वाढीव देश जी डेट आहे ती 30/5/2025 म्हणजे 31 मार्च मे पर्यंत त्याची लास्ट डेट आहे. त्याच्यामुळं जेवढेही काही घरकुलासाठी नाव नोंदणी करायची आहे, जे काही गरजू लोक राहिलेले आहेत त्यांनी नक्की नाव नोंदणी करून घ्या. आणि महाराष्ट्र स्टेट याच्यात 8 जे स्टेट आहे त्यांच्यामध्येच ही डेट वाढवून भेटलेली आहे, कारण त्या लोकांनी सांगितलेलं होतं की आमची काही नोंदणी आहे ती ऍप चालू नसल्यामुळं किंवा अदर काही कारणामुळं होऊ शकले नाही, त्याच्यामुळं 2 वीक अजून वाढून म्हणजे 31 मे पर्यंत केलेली आहेत. आता जे 8 स्टेट सोडून बाकीचे स्टेट आहे तिथं ही जे घरकुल pm awas yojana आहे ती इथंच त्याचा सर्वे स्टॉप झालेला आहे. पण हे जे बाकीचे आसाम, महाराष्ट्र, नागालँड, गोवा, उडीसा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि तेलंगणा या 8 राज्यामध्ये अजून सुद्धा 31 मे पर्यंत तुम्ही सर्वे करू शकतात. तर नक्की जास्तीत जास्त लोकांनी गरजू, ज्यांना खरोखर कूडपत्र्याच्या घरात राहत आहे, ज्यांना गरज आहे, अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि त्या लोकांना घरकुल देण्यासाठी, भेटण्यासाठी तुम्ही एक मोलाचं त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि त्यांना मोलाचं संदेश असेल की लवकरात लवकर आवास प्लस 2024 या ऍपच्या माध्यमातून तुम्ही तुमचा सर्वे कंप्लीट करून तुमचं नाव नोंदणी करा. जर तुम्हाला काही अडचण असेल तर व्हिडिओला कमेंट करा, तुमची अडचण नक्की सोडवली जाईल. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, चॅनलला लाईक करा. धन्यवाद.